माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जमिनीच्या पिकातील वाटणी न दिल्याने भाऊ वसंत चव्हाण व विकास चव्हाण या दोघांनी तलवार व कोयत्याने एकमेकांवर वार केले. वडील रामचंद्र चव्हाण यांनी आईला काठीने देखील मारहाण केली, अशी फिर्याद सचिन रामचंद्र चव्हाण यांनी फौजदार चौडीमध्ये केली आहे. तर जनावरे चरायला गेल्यावर शिवाजी चव्हाण व सचिन चव्हाण या दोन्ही भावांनी विकास व माझ्यावर तलवार व कोयत्याने वार केल्याची फिर्याद वडील रामचंद्र चव्हाण यांनी पोलिसांमध्ये दिली. या प्रकरणात परस्पर विरोधात गुन्हा दाखल झाला असून बाळे येथील श्रीकृष्ण मंदिर शेजारी रामचंद्र चव्हाण यांचे कुटुंब राहण्यास आहे. मंगळवारी दिनांक 12 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास आई भाऊ शिवाजी हे घरी बसले असताना वडील रामचंद्र भाऊ व वसंत त्या ठिकाणी आले. त्यांनी शेतीजमिनीच्या बटेच्या पिकांमधील वटणीचा विषय काढला. वाटणी न दिल्याने भाऊ वसंत याने डोके व हातात तलवारीने वार केले. त्यानंतर भाऊ शिवाजी हा भांडण सोडवण्यासाठी आल्यावर विकासने कोयत्याने त्याच्यावर वार केला आणि आई शांताबाईला वडिलांनी काठीने मारून जखमी केले, अशी फिर्याद सचिन रामचंद्र चव्हाण यांनी पोलिसात दिली. त्यानुसार तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून त्यानंतर पहिल्या गुन्ह्यातील संशयित आरोपी रामचंद्र चव्हाण वडील यांच्या फिर्यादीवरून मुलगा विकास शेतात जनावरांना चारा घालण्यासाठी गेल्यावर त्याला शेतात येऊ न देता शिवाजी व सचिन या दोन्ही मुलांनी विकासवर तलवार व कोयत्याने वार केले. माझ्या डाव्या मनगटावर व पायावर टाचेजवळ मार करून जखमी केले, तसे पोलिसांना सांगण्यात आले. त्यावरून शिवाजी व सचिन चव्हाण या दोघांविरुद्ध देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.